नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या आपल्या या अहिल्यानगर बीड परळी रेल्वे मार्ग अपडेट विषयीच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि उद्या आहे प्रकारे बघतोय आपण आज या ठिकाणी उद्या जे सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बीडच्या रेल्वेचं उद्घाटन होणार आहे. त्या रेल्वेच्या उद्घाटनासाठी जंगी तयारी प्रशासनाने केलेली आहे. हा रेल्वे स्टेशन परिसर गजबजून गेलेला आहे. या ठिकाणी सर्व कामगार मंडळी आपापल्या कामामध्ये खूप व्यस्त आहेत. हे प्लॅटफॉर्म नंबर एक वर सुद्धा वॉटरप्रूफ मंडप टाकला जातोय. अशा प्रकारे प्लॅटफॉर्म नंबर एक वरती वॉटरप्रूफ मंडप टाकण्यात आलेला आहे. आणखीन काम चालू आहे. आणि हा बघतोय आपण रेल्वे स्टेशनकडे प्रवेश करणारा रस्ता, आपला सिमेंट रोड, पालवण रोड पासून इकडे वळल्याच्या नंतर लागणारा हा आपला रोड आहे. दोन्ही बाजूने वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे, सुंदर झाडे लावण्यात आलेले आहेत आणि हे स्वागताचे बॅनर आता पूर्ण पालवण रोडला आपल्याला दिसत आहेत. ते पार रेल्वे स्टेशन पर्यंत देवाभाऊंचं आणि सर्वच उपमुख्यमंत्री आणि स्थानिक आपले जे काही पुढारी आहेत त्यांचे कार्यकर्ते यांनी वगैरे लावलेले बॅनर आहेत. सर्व बीडकर देवाभाऊंच्या आणि दादांच्या स्वागतासाठी सज्ज झालेले आहेत. आणि ही रेल्वे स्टेशनवरली आपण यंत्रणा बघतोय, सर्व काम करणारी यंत्रणा अतिशय वेगात काम या ठिकाणी सुरू असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. हा खूप मोठा मंडप या ठिकाणी हा वॉटरप्रूफ मंडप टाकण्यात आलेला आहे आणि आणखीन पुढे मंडप टाकण्याचं काम चालू आहे पार्किंग व्यवस्थेमध्ये. ही इमारत तर सगळी सज्ज झालेली आहे, आपण अगोदरच बघितलेलं आहे. प्लॅटफॉर्म नंबर एक वर सुद्धा आता कसल्याही प्रकारचा चिखल वगैरे होणार नाही, सगळी खडी टाकण्यात आलेली आहे. आणि ही मंडप उभा करणारी यंत्रणा बघा, हे खूप मोठं भव्य अशा प्रकारचं स्टेज आहे. उद्याच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला पब्लिकला बसण्यासाठी हे सगळी वॉटरप्रूफ मंडप टाकून व्यवस्था करण्यात आलेली आहे. हे मंडप उभा करणारी सगळी यंत्रणा, हे खूप मोठं स्टेज, हे भव्य दिव्य अशा प्रकारचं या ठिकाणी स्टेज दिसतंय आपल्याला.
हे असे वरून रंगीत पट्ट्या लावलेल्या आहेत वॉटरप्रूफ मंडपच्या खाली. आणि समोरच्या बाजूला बघतोय हे दोन क्रेन या ठिकाणी आणखीन मंडप उभा करण्याचं काम करतेत. <clears throat> ह्या, या बघा, या गाडीमध्ये चेअर वगैरे येऊन पडलेल्या आहेत सगळ्या व्ही आय पी गेस्टला बसण्यासाठी वगैरे. हे सगळं साहित्य, फॅन, कूलर आहेत. खूप प्रचंड नियोजन या ठिकाणी प्रशासनाचं चालू आहे. सी एम आणि डेप्युटी सी एम साहेब येणार आहेत त्याच्यामुळे. आणि इकडे बघतोय आपण हे मंडप उभारणीचं काम आणखीन चालू आहे क्रेनच्या सहाय्याने. वॉटरप्रूफ मंडप उभा करणारे हे क्रेन्स, हे कामगार बांधव, हे पार्किंग मध्ये खडी टाकण्यात आलेली सगळीकडं. आणि ही रेल्वे स्टेशनची सुंदर अशी भव्य दिव्य इमारत. आता कसल्याही प्रकारचा चिखल वगैरे या ठिकाणी होणार नाही. हे असं सुंदर नियोजन प्रशासनाचं चालू आहे. आजचा एकच दिवस बाकी आहे. बघतोय आपण सगळी यंत्रणा या ठिकाणी कामाला लागलेली आहे जोराने. आता या ठिकाणी आपल्याला बीडकर ज्येष्ठ नागरिक भेटलेले आहेत. सरांशी आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. सर नमस्कार.
नमस्ते,
हा, काय नाव आपलं?
मी गाडे सर,
बर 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 बघ बर बर बघितली का तयारी वगैरे कशी झाली काय?
पालवण चौक, धानोर रोड, बीड. तयारी बहुतेक पंच्याऐंशी टक्के झालेली आहे आणि दहा पंधरा टक्के राहिले ते आज मला वाटतंय होऊन जाईल किंवा उद्या सकाळपर्यंत मंत्रीगण येण्याच्या पूर्वी सुद्धा होऊ शकते.
हा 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 हा
आणि पावसाने थोडी उघड दिलेली आहे.
बरोबर.
काम अगदी युद्ध पातळीवर चालू आहे आणि लवकरात लवकर होईल असे एक वाटतंय.
हो
आता निसर्गाने जर आणखी पाऊस यायचा अंदाज दिसला तर ही काय काम बंद राहणार नाही, काम चालूच राहील असं वाटतंय.
हा हो नाही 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 बरोबर. काय वाटतंय?
तर हे जे सध्या बीडकरांचं असणारं वैभव आहे किंवा बीडकरांचं असणारं जे एक स्वप्न साकार झालेलं आहे ते पाहायला आज प्रत्यक्ष डोळ्याने दिसतंय.
हा हा हा
तर हे बऱ्याच लोकांची किंवा बीडकरांची, नागरिकांची मागणी होती, इच्छा होती की बीडला रेल्वे आली पाहिजे.
बरोबर आहे. हा बरोबर आहे.
बीडला सर्व आहे पण रेल्वेच नाही अशी एक या ठिकाणच्या लोकांची भावना होती.
हा बरोबर आहे. हा
पण आता मला वाटतंय उद्याच्याला रेल्वे ही तर आपल्या सर्वांच्या साक्षीनं येत आहे.
हा बरोबर. सरांची प्रतिक्रिया आपण हे सगळ्या बीडकरांच्याच अशा प्रकारच्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया आहेत. सर हे प्राथमिक बीडकर होते, परंतु सगळ्याच्या मनामध्ये आता अशा प्रकारचा खूप आनंद आहे की बीडकरांचं हे खूप जुनं स्वप्न एकोणीसशे जवळपास ऐंशी चौऱ्याऐंशी पासूनचं हे स्वप्न होतं ते आता पूर्ण होत आहे आणि साकार होत आहे. त्यामुळं सर्व बीडकर अतिशय आनंदी आहेत.
एवढा वॉटरप्रूफ मंडप उभा करणं आणखीन बाकी आहे. हे काम चालू असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. हे कामगार बांधव क्रेनच्या सहाय्याने हा वॉटरप्रूफ मंडप उभा करत आहेत. पलीकडला झालेला आहे, जेवढा वॉटरप्रूफ मंडप उभा झालेला आहे त्याचं डेकोरेशन सुरू आहे. अशी ही सर्व लगीन घाईसारखी तयारी बीडच्या रेल्वे स्टेशनवर सध्या आपल्याला बघायला मिळते. कारण आजचाच एक दिवस आता सध्या यांच्या सर्व यंत्रणेच्या हातामध्ये शिल्लक उरलेला आहे आणि तयारी तशी अजून बरीचशी करायची आहे. सगळी यंत्रणा या ठिकाणी अविरतपणे कार्यरत आहे. नक्कीच सर्व कामे या ठिकाणी आज उरकली जातील. ही आहे मित्रांनो प्लॅटफॉर्म नंबर एक वरची तयारी. सगळी स्वच्छता वगैरे करण्यात आलेली आहे, सगळी यंत्रणा कंप्लीट आहे. आणि प्लॅटफॉर्म नंबर एक वर पुढं इकडं पश्चिम दिशेला ज्या ठिकाणी चिखल होत होता त्या ठिकाणी अशा प्रकारची खडी वगैरे आता टाकण्यात आलेली आहे. आणि प्लॅटफॉर्म नंबर एक वर सुद्धा वॉटरप्रूफ मंडप टाकण्यात आलेला आहे. बघा सगळा त्या बीडच्या बोर्डापर्यंत अशा प्रकारचं हे भव्य नियोजन सध्या झालेलं आपल्याला बघायला मिळतंय. संपूर्ण तयारी प्रशासनाने केलेली आहे. हा बघा मंडप किती भव्य आहे हा. अशा प्रकारचा भव्य वॉटरप्रूफ मंडप आहे. आतमधल्या बाजूने सजावट केलेली आहे, खूप मोठं स्टेज आहे. असं प्रचंड नियोजन प्रशासनाने केलेलं आहे. आणि माझ्याकडून आपल्या सर्वांना उद्याच्या या प्रशासनाने तर तसं निमंत्रण सगळ्यांना दिलेलंच आहे आणि निमंत्रणाची गरज नाही, कारण हा आपला बीडचा घरचा कार्यक्रम आहे सगळ्यांच्या. त्यामुळे नक्कीच ज्यांना शक्य आहे ते उद्या येतील कार्यक्रमाला. सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने उद्याच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. सर्वांना बीडला सुरू होणाऱ्या रेल्वेसाठी हार्दिक हार्दिक सर्व शुभेच्छा आणि सर्व बीडकरांचं अभिनंदन की आपण आता एका नवीन पर्वाला सुरुवात करत आहोत. चला तर भेटूयात आपल्या नवीन अपडेट विषयक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय Bharat. Be happy and be positive. आणि मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त आपल्या बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.